न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
पुष्पा चित्रपटातील अभिनेत्री रश्मिका मंदाना आणि अभिनेता विकी कौशल यांनी शिर्डीत येऊन श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतले. अभिनेत्री रश्मिका मंदाना आणि अभिनेता विकी कौशल यांची झलक पाहण्यासाठी चाहत्यांनी मोठ्या संख्येने गर्दी केली होती. प्रसिद्ध सिनेमा अभिनेत्री रश्मिका मंदाना आणि अभिनेता विकी कौशल यांनी श्री साईबाबा समाधीचे दर्शन घेतल्यानंतर साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी संस्थानच्या वतीने त्यांचे स्वागत केले. यावेळी मंगला वराडे, प्रशासक अधिकारी प्रज्ञा महांडुले सिनारे, संरक्षण अधिकारी रोहिदास माळी आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी राजेंद्र दुंबळे, shirdi.